लोकांनी आपला कॉन्शियस जागृत ठेवला आणि जो मॉरल कंपास आहे ते राजकीय नेत्यांचा कुठेतरी त्यांना विवेक जागृत करण्यामध्ये, त्यांना विवेकावरती काही 84 दिवस का असेना त्याच्यावर निर्णय घेण्यामध्ये भाग पाडलं. अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असतील किंवा धनंजय मुंडे असतील, हे नैतिकता, कोट अनकोट नैतिकता ह्या गोष्टीच्या आधारावर राजीनामा घेतला असं सांगतात. त्याच्यात सुद्धा अजून अँबिग्युटी, म्हणजे धनंजय मुंडेंनी पूर्ण नैतिकताही त्याच्यात अजून दाखवलेली नाहीये. ते आजारपणाचं हे कारण त्यांच्या राजीनामामध्ये मेन्शन केले, म्हणजे नैतिकता आहे पण आजारपणही महत्वाचं कारण त्यांनी दिलं आहे. अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील, यांच्या इमेजला सुद्धा या गोष्टीचा मला माहिती नाही त्याचा कसा इलेक्शनमध्ये किंवा इलेक्ट्रलमध्ये याचा काय परिणाम होईल, पण कुठेतरी एक तडा गेलेला आहे या सर्व गोष्टींचा.
नमस्कार, मॅक्स Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत सुधीर सूर्यवंशी, न्यू इंडियन एक्सप्रेस या इंग्रजी वर्तमानपत्राचे ज्येष्ठ पत्रकार. धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला असं म्हटलं जात असलं तरी सुद्धा धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला गेलेला आहे आणि तोही सरपंच संतोष देशमुख प्रकरणामध्ये आरोपपत्र म्हणजे chargesheet दाखल झाल्यानंतर त्या आरोपपत्रामध्ये संतोष देशमुख यांचे भयावह खुनाचे फोटो जोडले गेलेले आहेत आणि ते फोटो व्हायरल झाल्यानंतर जनमानसामध्ये पुन्हा एकदा या प्रकरणावर आक्रोश सुरू झाला आणि त्यानंतर राज्य सरकारवर दबाव आला आणि अगदी दुसऱ्याच दिवशी त्यांनी राजीनामा दिला. हा जो कोइन्सिडन्स आहे या पूर्ण घटनेमधला तो अत्यंत महत्त्वाचा आहे. भले नैतिकतेच्या आधारावर धनंजय मुंडे म्हणत असतील की मी राजीनामा दिलाय. मी सुधीर सूर्यवंशी यांच्यासोबत याच मुद्द्यावर चर्चा करतो. अनेक दिवसांपासून हे प्रकरण सुरू होतं. म्हणजे Maharashtra विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये हा मुद्दा गाजला आणि नागपूरच्या आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये धनंजय मुंडे यांचा दुसऱ्याच दिवशी त्यांनी राजीनामा दिला. आपण कसं पाहता याकडे?
जवळजवळ हे प्रकरण जे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा जो खून झाला तो डिसेंबर महिन्यामध्ये 8 डिसेंबर 9 डिसेंबरला झाला. त्याच्यानंतर जवळजवळ 84 दिवस काहीतरी त्या घटनेला झाले आणि 84 दिवसानंतर जे त्यांचे राजकीय नेते आहेत, प्रामुख्याने धनंजय मुंडे मंत्री असतील, त्यांचा जो धनंजय मुंडे राजीनामा देण्यामागे मेन कारण असं की त्यांचा जो मेन हस्तक होता बीड आणि परली आणि या सर्व भागामधला Walmiki Karad, तो या जी chargesheet फाईल करण्यात आली या सरपंचच्या मर्डर केसमध्ये त्याच्यात आरोपी नंबर 1 त्याला करण्यात आले. जवळजवळ 8 आरोपी आहेत आणि हा आरोपी नंबर 1 आणि याच्या सांगण्यावरनं खून करण्यात आला आणि त्या चार्जशीटमध्ये त्या गोष्टी आल्या. नंतर ज्या पद्धतीने मारण्यात आलं ते एकदम म्हणजे त्याला बार्बारिक ऍक्ट असं आपण इंग्रजीमध्ये म्हणतो, म्हणजे ब्रुटलच्या पलीकडे बार्बारिक जो असतो तो ब्रुटलच्या पलीकडे असतो.
ब्रुटल, पलीकडे, बार्बरिक.
म्हणजे त्या पद्धतीने म्हणजे Maharashtra ने अशा पद्धतीने कोणाची हत्या किंवा कोणाचं मर्डर किंवा असं होताना कधी बघितलं नसेल. म्हणजे एखादा व्यक्तीला तुम्ही गाडीला बांधतात, त्याला फरफटून अनेक किलोमीटर घेऊन जातात, त्यांना रॉडने किंवा याने त्यांना मारतात, मारल्यानंतर तो व्यक्ती तुम्हाला पाणी मागतो, पाणी मागितल्यानंतर तुम्ही त्याच्या तोंडामध्ये लघवी करतात. अशा पद्धतीने भयानक म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारी किंवा पूर्ण Maharashtra ला हादरून सोडणारी आणि पूर्ण नैतिकताचं अधपतन झालं ही दाखवणारी ही घटना आहे. आणि त्या घटने 84 दिवसानंतर आज अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असतील किंवा धनंजय मुंडे असतील, हे नैतिकता, कोट अनकोट नैतिकता ह्या गोष्टीच्या आधारावर राजीनामा घेतला असं सांगतात. त्याच्यात सुद्धा अजून अँबिग्युटी, म्हणजे धनंजय मुंडेंनी पूर्ण नैतिकताही त्याच्यात अजून दाखवलेली नाहीये. ते आजारपणाचं हे कारण त्यांच्या राजीनामामध्ये मेन्शन केले, म्हणजे नैतिकता आहे पण आजारपणही महत्वाचं कारण त्यांनी दिलं आहे. आणि काल ते ठणठणीत त्यांचे फोटो सुद्धा व्हायरल होत आहेत की ते ठणठणीत काल आले होते ना, आजारपण असं कुठलं आलं की अचानक त्यांना आराम करावा असं वाटतो आणि सर्व गोष्टी कराव्याशा वाटतात.
हे व्हायरल झालेले फोटो समाजानं पाहिले, म्हणजे ब्लर केलेले फोटो होते न्यूज चॅनल्समधनं, पण यानंतर रात्री त्याचे जे काही म्हणजे पडसाद उमटले, म्हणजे संध्याकाळनंतर रात्रीपर्यंत उशिरा, आणि उशिरा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष यांची एक बैठक झाल्याचं म्हटलं जातं आणि त्या बैठकीत हा राजीनाम्याचा निर्णय झाला.
नाही, बरोबर आहे. काल अजित पवार असतील, नंतर प्रफुल्ल पटेल असतील, यांची देवेंद्र फडणवीस जे Maharashtra चे मुख्यमंत्री यांच्याबरोबर बैठक झाली आणि त्याच्यामध्ये हा निर्णय घेण्यात आला असं कळतं. निर्णय याच्यासाठी घेण्यात आला ज्या पद्धतीने जे फोटो संतोष देशमुख यांना मारतानाचे जे व्हायरल होत होते आणि Maharashtra चं जे समाजमन, जे सर्वसामान्य समाजमन सुन्न झालं होतं आणि across the party, across the ideology, across the caste and community, across the religion एक प्रतिक्रिया, भयानक प्रतिक्रिया समाजामध्ये उमटत होती या सर्व प्रकरणाची. त्याच्यामुळे मला असं वाटतं की सरकारला याची दखल घ्यावी लागली म्हणून धनंजय मुंडे यांचा राजीनामा 84 दिवसानंतर झाला. म्हणून सर्वात महत्त्वाची गोष्ट की कुठलंही जे सरकार असतं त्याला एक माणुसकीचा एक चेहरा असतो, पण संतोष देशमुख या प्रकरणाने सरकारच्या माणुसकीचा चेहरा पूर्णपणे गमावला.
म्हणजे या सरकारमध्ये माणुसकी आहे का, या सरकारला एक हृदय आहे का, हा एक प्रश्न निर्माण झाला. कारण की अशा घटना झाल्यानंतर राजीनामा हा तात्काळ होतो आणि इन्क्वायरी लागते. पहिल्यांदा तर Walmiki Karad जे मास्टर माइंड या सर्व प्रकरणातले त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करण्यात आला. दुसरं, पोलिसांना ते सापडत नव्हते, ते सरेंडर झाले, पोलिसांनी काही त्यांना शोधून आणले नाही. अजून एक आंधळे नावाचा एक कृष्णा आंधळे अजून ॲब्स्कॉन्डिंग आहे, अजून फरार आहे.
कृष्णा आंधळे हा फरार आहे.
म्हणून एक कॅज्युअल अप्रोच या सरकारचा किंवा त्यांच्या अंडर आले असणाऱ्या मशिनरीचा सुद्धा याच्यामध्ये दिसतो. म्हणून या प्रकरणाबद्दल पहिल्या दिवसापासून शंका व्यक्त करण्यात येत होती. पण मीडिया असेल किंवा सर्वसामान्य जनता असतील किंवा अंजली दमानिया किंवा बाकीचे काही ॲक्टिव्हिस्ट असतील यांनी हे प्रकरण लावून धरलं. लावून धरल्यानंतर जेव्हा chargesheet 2 दिवसापूर्वी फाईल झाली आणि त्याच्यात हे जे फोटोज आले, त्याचे डिटेल विवरण आलं, सर्व गोष्टीचं कशा पद्धतीने मारलं, आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की हा सर्वसामान्य जनतेचा विजय म्हणावा लागेल, ना की विरोधकांचा विजय म्हणायचा. कारण की विरोधक तर पूर्णपणे रेड्यूस झालेले, ते खूप कमी प्रमाणात विरोधक आहेत, आहेत तेही अनेकांचे साटेलोट अशा पद्धतीने विरोधक आपल्याकडे आहे. त्याच्यामुळे ब्रुटल मेजॉरिटी असताना ब्रुटल मर्डर दुसरीकडे झालं, पण Maharashtra चं एक संतांची भूमी, छत्रपती शिवाजीची लँड किंवा अनेक चांगल्या लोकांची असल्यामुळे, त्याचा पगडा असल्यामुळे लोकांनी आपला कॉन्शियस जागृत ठेवला आणि जो मॉरल कंपास आहे ते राजकीय नेत्यांचा कुठेतरी त्यांना विवेक जागृत करण्यामध्ये, त्यांना विवेकावरती काही 84 दिवस का असेना त्याच्यावर निर्णय घेण्यामध्ये भाग पाडलं.
मला याच्यामध्ये एक प्रश्न आहे की अजित पवार हे कुशल प्रशासक आहे असं म्हटलं जातं आणि Maharashtra मध्ये अशा प्रकारची त्यांची एक वेगळी प्रतिमा ही तयार करण्यात आली की ते अत्यंत सक्षम नेते आहेत, मंत्री आहेत आणि दुसरीकडे सिंचन घोटाळ्याचे वगैरे जे जे काही आरोप होते ते काही सिद्ध झालेले नाहीत. आपण आज घडीला हा माणूस कुठेतरी पक्षाचा प्रमुख म्हणून, अध्यक्ष म्हणून त्यांनी नैतिकता दाखवून राजीनामा या अगोदरच घ्यायला पाहिजे होता असं वाटतं का? आणि हा निर्णय घेताना ते खूप कमी पडले, कमकुवत त्यांचं नेतृत्व सिद्ध झालं आणि त्यामुळे ही अशी एक वेळ आली त्यांच्यावर.
100% मला असं वाटतं की अजित पवार त्यांचे जे स्वतः प्रोजेक्ट करतात की ते खूप कणखर, ॲडमिनिस्ट्रेटिव्हवरती पकड असणारे नेते, खरं किंवा खोटं ज्याच्यातला भेद व्यवस्थित समजणारे किंवा लोकांना फसवणार नाही अशा पद्धतीने काम करणारे नेते म्हणून त्यांची Maharashtra ला ओळख आहे. या प्रकरणामध्ये सुद्धा प्रामुख्याने विशेष मनोज सांगायचं झालं की संतोष देशमुख जे मसाजोगचे जे सरपंच, हे कोण होते? हे भारतीय जनता पार्टीचे बूथ प्रमुख होते. म्हणजे भारतीय जनता पार्टीचे बूथ प्रमुख असताना त्या पक्षाचे जे Maharashtra चे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे ते स्वतः त्यांच्या घरी सांत्वन करायला कधी आपल्याला जाताना बघितलं नाही. उलट पक्षी ते काय म्हणतो आपण सेटलमेंट करताना दिसलं, म्हणजे धनंजय मुंडे आणि सुरेश धस याच्यामध्ये सेटलमेंट करत होते.
सुरेश धस.
म्हणजे किती विरोधाभास आहे की आपल्या पक्षाच्या एक बूथ प्रमुखाची निर्घृणपणे हत्या होते, त्याला न्याय मिळवून देण्याऐवजी त्याच्यावर अन्याय कसा करता येईल किंवा त्याच्यावर जो न्याय मागतोय त्याच्यामध्ये सेटलमेंट कसं करता येईल अशा पद्धतीने कार्य करतात. म्हणजे ही पूर्णपणे काळीमा फासणारी गोष्ट आहे. आणि दुसरं जेव्हा येतो आपण धनंजय मुंडे यांचे जे समर्थक किंवा जवळचे व्यक्ती Walmiki Karad यांचा जो हात आणि ते अरेस्ट झाले याच्यामध्ये, त्यावेळेला धनंजय मुंडेंचे जे बॉस आहेत अजित पवार, Maharashtra चे उपमुख्यमंत्री, यांनी त्यावेळेला भूमिका घेणं, जर धनंजय मुंडे राजीनामा देत नसतील त्या पिरियडमध्ये किंवा त्यांना एक समज नसेल त्या गोष्टीची, तर अजित पवार ॲज अ लीडर म्हणून त्या पक्षाचे पालकत्व त्यांनी पत्करले म्हणून त्यांनी तिथे डिसिजन घेणं खूप महत्त्वाचं होतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये काही लोक असं सांगतात की ओबीसीवर अन्याय झाला असता किंवा ओबीसीमध्ये एक वेगळा मेसेज गेला असता म्हणून तो राजीनामा त्यावेळेला घेतला नाही. मला असं वाटतं जो कोणी मोठा नेता असतो तो नेता जात, धर्म, पंथ किंवा ह्या कास्ट याच्या पलीकडे बघत असतो. तो स्वतःला ह्या सर्व ज्या मायोपिक गोष्टी याच्यामध्ये सीमित करत नाही. मला असं वाटतं त्याच्यामुळे त्यांनी तो निर्णय अगोदरच घेणं गरजेचं होतं.
पण त्यांनी निर्णय नाही घेतला, मान्य करू, पण राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे गृहमंत्री या नात्याने देवेंद्र फडणवीसांच्या भूमिकेकडे आपण कसं पाहता?
नाही
ते कुठेतरी महायुतीच्या धर्माला जागले किंवा महायुतीच्या दबावाच्या राजकारणाला त्यांना सामोरं जावं लागलं, काय झालं असेल नेमकं?
बघा, आपण जर देवेंद्र फडणवीस यांची इमेज किंवा यांचं Maharashtra चे जे राजकारण बघितलं तर एक उत्तम विरोधी पक्षनेते, एक उत्तम कुशल प्रशासक म्हणून त्यांची इमेज आहे. पण ते करत असताना त्यांनी कुठेतरी ह्या प्रकरणामध्ये बोटचेपी भूमिका अवलंबली ही दिसतं. कारण की जर अजित पवार ॲज अ मुख्यमंत्री म्हणून त्यांचा पूर्ण अधिकार असतो, जसं त्यांनी काही दिवसापूर्वी सांगितलं की अनेक मंत्र्यांना त्यांचे आवडीचे OSD किंवा PS हे पाहिजेत, पण त्यांनी सांगितलं पहिला जो अधिकार आहे तो त्यांचा आहे, मुख्यमंत्र्याच्या ठरवण्याचा, कोणाला PA द्यायचं न द्यायचं, त्याच्यामुळे तो त्यांचा अधिकार, त्यांना पटेल त्यांना देईल, कारण की ते क्लीन इमेज वगैरे या सर्व गोष्टी त्याच्यामध्ये बघतायत. जर त्यांना तो अधिकार तिथं गाजवायचा, मग तो तसाच अधिकार इथं या प्रकारामध्ये का गाजवला गेला नाही? ते Maharashtra चे मुख्यमंत्री आहेत, सरकारचे मेन बॉस आहेत, त्याच्यामुळे मला असं वाटतं की याच्यामध्ये त्यांची आणि धनंजय मुंडे यांच्यामधली जी मैत्री, जी जुनी मैत्री, ती कुठेतरी आडवी आली का, की त्याच्यामुळे ह्या गोष्टीमध्ये त्यांनी निर्णय घेण्यात चाल ढकलपणा असेल किंवा त्यांनी सांगितलं अजित पवार निर्णय घेतील, अजित पवार सांगतात धनंजय मुंडे निर्णय घेतील, धनंजय मुंडे सांगतात अजित पवार निर्णय घेतील, अजित पवार सांगतात सीएम निर्णय घेतील. कुठेतरी पासिंग the बक आपण ज्याला म्हणतो ते करण्याचा प्रयत्न याच्यामध्ये करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यातून 84 दिवस ह्या डिसिजनला लागले. त्याच्यामुळे या सर्व प्रकरण एवढंच चिघळलं, म्हणजे Maharashtra त मला नाही वाटत एवढे दिवस 84 दिवस कुठलं प्रकरण मीडियामध्ये, म्हणजे विरोधी पक्षाची ताकद बाजूला नसताना, एकीकडे सरकारची ब्रुटल मेजॉरिटी असताना, एवढे असताना सुद्धा मीडियामध्ये हे प्रकरण तेवढ 3 महिने जवळजवळ चाललं. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं हे डॅमेज ऑलरेडी डन, सरकारला हे डॅमेज झालेलं आहे. अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील, यांच्या इमेजला सुद्धा या गोष्टीचा मला माहिती नाही त्याचा कसा इलेक्शनमध्ये किंवा इलेक्ट्रलमध्ये याचा काय परिणाम होईल, पण कुठेतरी एक तडा गेलेला आहे या सर्व गोष्टींचा त्यांच्या इमेजमध्ये. कारण की त्यांना मी जसं म्हटलं, जो नेता असतो तो नेत्याला कास्ट, धर्म, पंथ या सर्वांच्या पलीकडे जाऊन निर्णय घ्यावा लागतं. हां, ते इथं होताना दिसलं नाहीये.
बरोबर.
इथं छोट्या गोष्टीकडे बघून त्यांनी मला असं वाटतं की पेटी Politics च्या छोट्या गोष्टीच्या फायद्यासाठी लॉंग टर्म आपली स्वतःची इमेज आणि लॉंग टर्म जे Maharashtra साठी तुमचं एक विजन किंवा Maharashtra च्या हिस्ट्रीमध्ये तुमचं जे नाव असायला पाहिजे किंवा लिहिलं जाईल, याच्यात कुठेतरी ते कमी पडले असं मला वाटतं.
बरोबर. सुधीर सूर्यवंशी, खूप आभार, तुम्ही वेळ दिला. या संपूर्ण प्रकरणामुळे महायुतीला तडे गेलेच. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार या दोन नेत्यांच्या भूमिकेकडे Maharashtra नाही म्हटलं तरी संशयानं पाहू लागलेला आहे. पण अर्थात पक्षाचे प्रमुख म्हणून अजित पवार यांची ही आधीच भूमिका समाजासमोर यायला पाहिजे होती आणि त्यांनी आपल्या नेत्याचा, मंत्र्यांचा राजीनामा सर्वात आधी घ्यायला पाहिजे होता. आता मात्र मी राजीनामा दिला आणि त्याचं कारण म्हणजे आरोग्य असं जरी सांगितलं जात असलं तरी सहजासहजी आरोग्याच्या कारणास्तव कुठलाही Maharashtra तला नेता यापूर्वी राजीनामा देता झाला नाही, हेही आपण पाहिलेलं आहे. म्हणजे रुग्णालयात 2-2 6-6 महिने राहून सुद्धा मंत्रिपद किंवा तुरुंगात राहून सुद्धा देशात आपण पाहिलं की आपला मंत्रिपदाचा, मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा, मुख्यमंत्री पद त्यांनी शाबूत ठेवलेलं आहे, मंत्रिपद शाबूत ठेवलं आहे. आणि असं असताना सुद्धा अत्यंत वेगळ्या पद्धतीची भूमिका घेत आपला राजीनामा हा मुख्यमंत्र्यांकडे सोपवला गेला असं धनंजय मुंडे म्हणत असले तरी सुद्धा या संपूर्ण प्रकरणामध्ये आरोपपत्र सादर झाल्यानंतर राज्य सरकारवर प्रचंड मोठा दबाव वाढला आणि शेवटी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला गेला असंच म्हणावं लागेल. ही दोघांची चर्चा कशी वाटली तुम्हाला ती कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर मॅक्स Maharashtra आमचं डिजिटल चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. चॅनलचे व्हिडिओ आणि त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहावे यासाठी बेल आयकॉनवर बटन दाबा. खूप खूप धन्यवाद. नमस्कार. प्रेक्षकांचे आभार.